स्टार्टिंगलाच त्यांनी इतकं छान डेकोरेट केलेलं होतं. हायवेपासूनच त्यांचं डेकोरेशन स्टार्ट झालेलं. आणि इकडे चालू होता 10 रुपये सेल. मी बघितला, मी म्हटलं बापरे, 10 रुपयात किती छान छान वस्तू आहे, अजिबात महाग नव्हतं. इथे गाडीचं गाणं म्हणून दाखव.
कंटा काली ton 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 ton.
Very hi, hello, नमस्कार. तुमचं बोला, बोलायचंय का काही?
कसे आहात तुम्ही सगळे?
मी सुरुवात केली का यांचं काही ना काही सुरूच होतं.
हा ना, हा ना.
बरं सरक.
आम्ही चाललो आहे जत्रेला.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल.
ही माझी आता ही छोटी चालू
तर बघा, आता घड्याळात वाजले 7:15 आणि 7:15 वाजता
आणि आता ही चालू केला आहे ब्लॉग.
हा शिवाय इतका मध्ये मध्ये करतो ना की मला अजिबात बोलू देत नाही. तर परमची बघा किती घटना चाललेला आहे. परमला घालायची आहे जीनची पॅन्ट.
पप्पा घालून द्या ना.
ते बघा केवढं चाललेलं आहे.
ते पण आमच्या मामा आंटी पॅन्ट पण घालतो.
तर 7:15 वाजलेले आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात ही 7:15 वाजता झालेली आहे. आणि आम्ही चाललेलो आहे आमच्या नाशिकमध्ये भरते गणपतीची जत्रा तिथं. तर बघा माझं किचन कट्टा पूर्ण क्लीन आहे. मी इकडे मस्त अशी भाजी बनवली, वालाच्या शेंगा, इकडे केल्या आहे पोळ्या, राहिली आहे फक्त खिचडी की जी आम्हाला रोज लागते. तर ती खिचडी मी तिकडून आल्यावर बनवणार आहे. आणि आता चाललो आहे जत्रेत. तर बघूया जत्रेमध्ये आम्ही किती पाळणे खेळतो किंवा नाही खेळत. आणि आहो जर सोबत असले ना की ते खेळायलाच लावतात. आणि आज कसं वाटतंय तुम्हाला, काहीतरी मी नवीन केलेलं आहे, म्हणजे सगळे केस असे वर बांधलेले.
ओ ओ
तर आजचं पण लुक कसा वाटतोय मला नक्की कमेंट करा. ओ करणं बंद कर, तू प्रसाद घे जा.
घेतला.
तर हे असं छान वाटतं का सगळे केस वरती बांधलेले, तेही मला नक्की कमेंट करा. बाय ग, माझी पमीला काय खोकली येते, काय झालं पमा?
इकडे दाखव, सर्दी झाली. इकडे दाखव ना मम्मी,
खोकला येतो. आपण कुठे चाललो?
आम्ही खायला.
हा हॉलचा लाईट राहू ना जतलेत.
इकडे दाखव ना चॉकलेट मम्मी.
तर चला आता इथून पुढे कंटिन्यू करत राहा.
ऐ
याचे एडे चाळे बघून घ्या, माकड चाळे. हा हे बघा, <laughs> होत काही नाही. तर आता इथून पुढचा ब्लॉग हा असेल जत्रेतला. तर बघूया जत्रेत कोण कोण भेटतंय, कोण कोण नाही भेटतंय.
आम्हाला नाही भेटणार आहे. आम्हाला नाही भेटणार आहे.
पमा त्याच्यासारखी तू माकड चाळे करू नको, तू खाली उतर. तू हुशार आहे ना बबडी,
माझं बबडी, माझं बबडी, माझ्या बाला का माझ्या बाला, माझ्या बाला,
असं करू नये. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघत राहा आमच्या नाशिकची,
माझ्या बाला
आमच्या नाशिकची
जत्रा, माझ्या बाला बा
चला तोपर्यंत ब्लॉग
कंटिन्यू करा.
फायनली आम्ही पोहोचलो तिथं. तर जत्रा काही अशी खूप लांब नव्हती आमच्या घरापासून, जवळपास 15-20 मिनिटाच्या अंतरावर. आम्ही आलो मग टू व्हीलरवरच, कारण काल थोडा पाऊस थांबलेला होता आणि भुरभुर बारीक चालू होती. पण मग म्हटलं नको, इतकी ट्रॅफिक असते तिथे की गाडी लावायला जागा नसते. तर हे बघा, स्टार्टिंगलाच त्यांनी इतकं छान डेकोरेट केलेलं होतं. हायवेपासूनच त्यांचं डेकोरेशन स्टार्ट झालेलं आणि त्यांनी जे मध्ये देखावा सादर केलेला होता ना, त्याच्याच संदर्भात त्यांनी बाहेर डेकोरेशन केलेलं होतं. म्हणजे भगवान विष्णूंनी किती अवतार घेतले, कसं काय त्यांनी केलेलं, सगळं काही त्यांनी बाहेरच स्टार्ट केलेलं आणि इतकं मस्त वाटत होतं बघून. आणि हे जे त्रिशूळ आहे ना की ते फिरत होतं, ते तर आम्हाला खूप आवडलेलं. आणि गर्दी खूप असल्यामुळे मला व्हिडिओ जसा घेता येईल तसा मी घेतला आणि शक्यतो व्हॉइस ओव्हरच करते, कारण एवढा गोंगाट होता आणि लगेच कॉपीराईट मला आला असता, कारण वेगळे वेगळे प्रकारचे गाणे तिथे चालू होते. आणि मग नंतर फायनली आम्ही इथं देखाव्याजवळ पोहोचलो. देखावा पण खूप छान होता, पण मी तिथला पण व्हॉइस ऑफ केला. सेम प्रॉब्लेम, खूप गोंगाट होता आणि तुम्हालाही नीट समजलं नसतं की काय चाललेलं आहे. त्यामुळे मी म्हटलं चला आपणच त्यांना सांगूया की किती छान असा देखावा होता आणि खूप छान प्रेझेंटेशन होतं, आम्हालाही आवडलेलं, मस्त असं चाललेलं होतं. तर ते भगवान विष्णूंनी कोणता अवतार घेतलेला त्या संदर्भात त्यांची मस्त अशी स्टोरी ते सांगत होते. आणि परमला पण खूप आवडत होतं बघून की ते कसं फिरतंय, तिथे कसे बाबा बसले, त्याच्या अशी बडबड चालू होती. आणि फायनली मग ते डेकोरेशन आम्ही छान एन्जॉय करत होतो. आठवलं का तुम्हाला बघून की हा विष्णू भगवानांचा कुठला अवतार आहे? आठवला असेल तर मला नक्की कमेंट करा. आणि त्यानंतर आम्ही घुसलो मध्ये. तर मध्ये गेल्या गेल्या शिवायने पहिले घेतलं वॉच. आता वॉच तर त्याच्याकडे एवढे आहे, पण जिथे भेटेल तिथे तो वॉच घेतच राहतो. आणि हा इतके मोठे मोठे पाळणे वगैरे आम्हाला खूप आवडतात, पण ह्या वेळेस ना आम्ही काही बसलो नाही, कारण इच्छा पण नव्हती आणि जर सोबत कोणी बसलं तर छान वाटतं. मग आम्ही काही बसलो नाही. आणि जत्रेत पोचण्याच्या आधीच माझ्या बहिणीचा कॉल झालेला की आम्ही पण जत्रेत आलेलो आहे, तुम्ही येणार आहे का? मग मी तिला म्हटलेले की स्वयंपाक वगैरे करून मी येणार आहे, पण मग जर उशीर झाला तर मग तुम्ही निघून जा. पण फायनली आमची भेट तिथे झालीच. आणि लगेच पमा गेला त्याच्या माईकडे. आणि हां, मी तुम्हाला मागे पण सांगितलेलं, त्याची ती मावशी आहे, पण तो तिला माईच म्हणतो, तो मावशी वगैरे असं काही म्हणत नाही. आणि मावशीकडे गेल्या गेल्या त्याचं पहिले सुरू झालं खेळणे घेण्याचं काम, की जो नेहमी करतो, जो कोणी दिसेल त्याला असे खेळणे घ्यायचे असतात. आणि इकडे चालू होता 10 रुपये सेल. मी बघितला, मी म्हटलं बापरे, 10 रुपयात किती छान छान वस्तू आहे.
आणि असं झालेलं काय घेऊ आणि काय नको घेऊ, पण मी जास्त काही घेतलंच नाही, फक्त एक दोन क्लिपा, रबर असंच घेतलं. बाकी लहान मुलींचं खूप छान होतं आणि ते पण 10-10 रुपयात. आणि राहिले वरचे कानातले की जे माझ्याकडनं जास्त यूज होतच नाही. मी आहे ना म्हणजे कानातले जास्त घालतच नाही. बघा यावेळेस पण माझ्या कानात काहीच नाही आहे. जेव्हा फक्त साडी वगैरे विअर करते किंवा काही फंक्शन आहे, प्रोग्राम आहे, तेव्हाच मी कानातले घालत असते. त्यामुळे मी कानातले घेतलेच नाही. नाही तर सिस्टरचं चाललेलं की कानातले घे, झुमके घे, छान आहे, पण मी म्हटलं नको, मी घालतच नाही तर का पैसे मी वेस्ट करू. त्यामुळे मी क्लिप घेतले आणि रबर घेतलं की जे मला खूप जास्त लागत असतात. त्यानंतर गेली मी भांड्यांच्या स्टॉलकडे, तर लगेच आहोंचं तिथं भांडे का तुला 10 रुपयात भांडे भेटणार आहे का, गेली तिथं. आणि त्यांना माहिती आहे की जर सेल म्हटला का पहिले मी जाते बघायला की काय काय आहे असं. आणि हे एक हे नेहमीचं आहे आमचं बरं का, आहोंचं जो म्हणजे ते 50 रुपये असतात बॉल टाकायचे आणि जे नंबर आले त्या नंबरनुसार काहीतरी गिफ्ट मिळतं. पण असं होतं ना की जो नंबर येतो त्या नंबरला काहीच गिफ्ट नसतं. पण आहोंचा जो मोह असतो ना की करायचं करायचं, असे ते दरवेळेस ना 200-300 रुपये घालून देतात हे 50-50मध्ये. पण यावेळेस मी त्यांना घालूच दिले नाही. मी त्यांना म्हटलेले की अहो आपण 2 वेळा ट्राय केलं, काहीच नाही लागलेलं आहे आणि मग काय 50 रुपये घालून फायदा आहे. पण तरी नाही, ऐकलंच नाही त्यांनी, दोनदा ट्राय हे केलंच. आणि हे प्रत्येक ठिकाणी बरं का, आम्ही मिसळ जरी खायला गेलो ना तिथं असा गेम जरी असला ना की ते करता म्हणजे करता. त्यांना हे असे नंबर्स बनवण्यात आणि गिफ्ट घेण्यात खूप मज्जा आहे. आणि मागच्या वेळेस काय झालेलं, आमचा नंबर कशावर आला माहिती आहे का, सुपलीला, जे आपण केर भरतो ना घरातली ती सुपली. म्हटलं घ्या 50 रुपयात फक्त सुपली आली. आणि तिथं काही झालं नाही, पुन्हा इथं आले की इथं तरी 2 चान्स होते बॉल मारण्याचे की ते सगळे जे ग्लास आहे ते पूर्ण पडले पाहिजे. पण बघा पहिल्या चान्समध्ये 2 उरले, सेकंड चान्समध्ये पण सेम झालं, तरी तिथे त्यांचं मन भरलंच नाही. त्यांचं चाललेलंच मी अजून एक ट्राय करतो, अजून एक ट्राय करतो. इथं पण त्यांनी 2 एक ट्राय हे केलेच, पण काही सक्सेस झालं नाही. पण मग मी शेवटी त्यांना माझं तेच म्हणणं, अहो बस झालं, नका करू. पण मोह आवरत नाही माणसाचा, असं असतं की नाही आता होईल तेव्हा होईल. आणि असं असतंच की प्रयत्न केले की सगळं भेटतं. आणि प्रत्येकाला वाटतं कुठलं कुठलं गेम खेळावं. तसं आहोंचा याच्यात खूप इंटरेस्ट येते, बॉल टाकणे किंवा हे वन चान्समध्ये सगळे ग्लास पाडणे. मग त्यानंतर पुन्हा आम्ही आलो पाळण्यांकडे. आणि ह्यावेळेस असं झालेलं की माझा परम पण बसत नव्हता पाळण्यात आणि शिवाय पण नव्हता बसत. ते लहान होते ना तर तेव्हा इतके पाळणे खेळत होते. लहान म्हणजे अजून पण माझे पोरं लहानच आहे, पण शिवाय असं परमसारखा जेव्हा होता ना तेव्हा खूप पाळणे खेळायचा. पण शिवायला आता कळायला लागलं आणि तो पण अजिबात म्हणजे इंटरेस्ट घेत नाही. माझ्या केसांचा अवतार बघा कसा झाला हवेमुळे, भयानक दिसत आहे. पण ह्यावेळेस मी वेगळं ट्राय केलेलं, कारण हवा खूप होती, त्यामुळे मी सगळे केस वर बांधून घेतलेले. तर कसे दिसत आहे मला नक्की सांगा. आणि इथं बघा परमचं सुरू झालेलं आहे बॅग भरायचं काम, किती खेळणे घेतले किती नाही. इथे घेतला होता समूने पेन वेगळ्या वेगळ्या कलरचा की जो तिला स्कूलमध्ये लागत असतो. आणि मेन म्हणजे खूप स्वस्त होती ही जत्रा, असं अजिबात महाग नव्हतं. इथे सुद्धा बघा सगळं काही 10 रुपये सेल होतं. ह्या ज्या बेल्ट आहे ते सगळे 10 रुपये. बँगल्स होते थोडेसे महाग, म्हणजे 40-50च्या आसपास, हां बरोबर तेवढेच होते. पण बेल्ट वगैरे हे सगळं 10-10 रुपये होतं. आणि मग इथे मम्मी चाललं तोंडात, वहिनी आणि माझी बहीण की ज्या आल्या बँगल्स घ्यायला, कारण आता इथे नवरात्र, तर मग नवरात्राला ज्या अशा कलरफुल बँगल्स लागतात त्या त्या घेत होत्या. आणि तिकडे उन्नतीचं चाललेलं होतं की आपण हे किचन घेऊ ते घेऊ, आणि असं काही चालू असताना आम्ही थांबलो आणि मागे वळून बघतो तर मेरा भैया नाही. मग मी म्हणते अरे भाऊ कुठे गेला? मग पुन्हा भाऊला आवाज दिला तर तिकडे होती वहिनी बिझी आणि भाऊचं चाललेलं होतं की चल पटकन, आणि वहिनीला घ्यायच्या होत्या बांगड्या. मग आम्ही थोडा वेळ इकडे त्यांची वाट बघितली आणि त्या तिकडे घेत होत्या. पण कसं असतं ना लेडीजचं की लवकर चॉईस होत नाही, तसं काही तिथं चाललेलं होतं. मग ह्या बँगल्स आहे की ज्या आम्ही उन्नतीला घेतलेल्या होत्या, फक्त 40 का 50 रुपये असंच काहीतरी होतं. त्यानंतर इथे भाऊचं माझ्या मागे लागलेलं की तू पाळण्यात बैस पाळण्यात बैस. मी म्हटलं नको. मग ते त्यांचं चाललेलं की मी व्हिडिओ घेतो तुझा, मोबाईल मी पकडतो, तुझे एक्सप्रेशन दाखव, तू किती घाबरते असं तसं. आणि ते माझ्या मागे लागलेले की तू पाळण्यात बैस. मी म्हटलं मी अजिबात बसणार नाही आहे, तुम्हाला बसायचं आहे तर बसा. आणि असं झालेलं ना की यावेळेस माझे मुलं इथे उड्या मारायला पण मध्ये घुसत नव्हते, त्यांची इच्छाच नव्हती का काय. एवढे खेळणे बघून, एवढे शॉप बघून त्यांचं फक्त तिकडेच मन भरत होतं की मला हे खेळणं घ्यायचे, मला ते खेळणं घ्यायचे. आणि त्यानंतर दिसली आमची फेवरेट दाबेली. आणि मला दाबेली आणि पाणीपुरी जाम आवडते, आहोंना पण आवडते आणि सगळ्यांना आवडते. मग आम्ही तिकडे दाबेली एन्जॉय करत होतो, घेत होतो. तोपर्यंत माईने तर परमला आणलं इकडे गाडीमध्ये बसायला. पण मी तुम्हाला म्हटलं ना की परमची इच्छाच नव्हती, पण माईसाठी तो बसला गाडीमध्ये. पण काही नाही, एकच राऊंड त्याने जेमतेम घेतला आणि लगेच त्याचं सुरू झालं की मला उचलायचे, मला उचलायचे. पण मग निदान एक गाडीमध्ये तरी बसला. आणि हेच गाड्या आहे ना, तो मॉलमध्ये एवढा वेड करतो आम्हाला की ह्या गाडीत बसायचे, त्या गाडीत बसायचे. तिथे कॉस्टली असतं तर त्याला बसायचं असतं, आणि ते स्वस्त होतं तर त्याला बसायचं नव्हतं. एकच चक्कर मारून परम लगेच उतरला. मग नंतर त्यांना म्हटलं जाऊ द्या, परमचं काही ऐकू नका, तुम्ही सगळ्यांनी इकडे या आणि दाबेली एन्जॉय करा.
पण ते काही खात नव्हते दाबेली. माईने काही घेतली नाही कारण ती जास्त काही खात नाही. आणि मग आम्हीच होतो की जे बाहेरचे आयटम खाण्यात आम्हाला खूप आवडतं. आणि मुलांनी पण काही घेतलं नाही माझ्या. शिवायने खाल्लं 1-2 घास आणि परमला तर नकोच होती दाबेली, त्याचं ते खेळणे भरूनच मन भरलेलं होतं. आणि इतक्या गाड्या, इतकं काही, त्याचे तुम्ही हात बघा, हातात तर खेळणे मावत नाही एवढी त्याने शॉपिंग केलेली गाड्यांची. आणि परमकडे अशी कोणती वस्तू आहे की जी नाही आहे, सगळ्या गाड्या घोड्या सगळं आहे. आणि आपल्या वेळेसच्या जत्रा तुम्ही आठवा, एक तो बॉल घेतला का संपली आपली जत्रा, जिलेबी खाल्ली की झाली आपली जत्रा. एवढी शॉपिंग तर आपण कधी केलेली नव्हती. आणि आजकालच्या मुलांचं तर हातात मावत नाही एवढं आपण त्यांना घेऊन देत असतो. आणि सगळ्यात नंतर काय झालं माहिती का, भाऊने घेतलं ते, त्याला तो हेलिकॉप्टर म्हणत होता की जे आपण हे लहानपणी खेळायचो आणि जत्रेत पण आपल्याला हेच भेटायचं. आणि तो पण लगेच रस्त्यावरच सुरू झाला, पाहायचं हेलिकॉप्टर कुठे उडलं तिकडच्या रस्त्याला. तरी सगळ्यांचं चाललेलं अरे नको सोडू, पण नाही, त्याला पण खूप मज्जा येते. आणि त्याला ते आपले जसे लहानपणीचे गेम होते ना, ते दोरी बांधलेले बॉल, ते हे हेलिकॉप्टर, असेच वस्तू तो घेत असतो. आणि ते पुंगाणी असते ना वाजवायची, ते म्हणजे त्याला असं मागे आपल्या दुनियेत गेल्यासारखं त्याला असं फील होतं. तर मग असं काही चाललेलं. आणि नंतर आम्ही पुन्हा पुढे निघालो. आणि जत्रा एवढी मोठी होती, जेवढी आतमध्ये तेवढीच बाहेर. त्याचं चाललेलं भाऊचं शिवायला हे करायचं की हे बघ माझ्याकडे हेलिकॉप्टर आहे, हेलिकॉप्टर आहे, स्वस्तात मस्त खेळणं असं. आणि तो पण बघत बघत चाललेला होता आणि पोरांना तो घेतच असतो. नंतर आम्ही ते समूसाठी बघितला बेल्ट, पण मग समू म्हटली नको असं. बघा माझ्या परमच्या हातात किती खेळणे आहे की मावत सुद्धा नाही आहे. त्याचं चाललेलं की माई तू धल, मामा तू तुम्ही धला. आणि हे बघा बरं का, इथे तो बोलत होता परमला की तू हे मास्क घे, पण हे मास्क बघितले किती भयानक आहे, एखाद्या रात्री बघेल तर घाबरून उठेल असे काही मास्क होते ते. मी म्हटलं नको बाबा एवढं काही ते परमला घेऊ नको, तो खूप घाबरतो. तर अशी होती आमची काही जत्रा.
फायनली आलो आम्ही जत्रेतून आणि पोहोचलो घरी.
हे बघ मी काय काय घेतलं
तर बघा घरी येते किती वाजले आम्हाला 10.
दाखव ना, दाखव ना इकडं.
मी बोलायला लागली का? एक सेकंद मला सोप्यावर बसू द्या, तुम्ही इकडून या सगळे.
आ, आ, आ.
चला हे पण दाखवा. आओ काका थांबा.
ओ काका, ओ काका, ओ काका,
ए मस्ती नाही. हा
ओ काका, मी काय घंटा गाडी आणली. थांब जा, जा ना माझं
थांब थांब थांब. परम इकडे घंटा गाडीचं गाणं म्हणून दाखव.
घंटा गाडी ton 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 ton.
Very good,
नवा मी एक घड्याळ घेतली, अजून एक पाऊच घेतला
व्हेरी गुड. ते ओपन करून दाखव ना, नीट दाखव. तर मुलांनी खूप सारी शॉपिंग केलेली आहे आणि इतकं घेतलेलं आहे.
आणि अजून एक घेतला
पम्मा हे बघ, हे दाखव ना त्यांना करून, हे कसे आहे.
आणि हे पहा, दाखव ना इकडं.
इकडे ये, इकडे ये.
आणि एक आम्ही डोनट पण घेतला.
हाय बघ. हा, आणि हे बघा बरं का, आता परम कसा करतो. आता वरून गाद्या पडताय त्यामुळे थोडा आवाज येईल. तसं नाही पम्मा, थांब, तसं नाही, अशा हा हे बघा परम बघा.
मम्मी बाय,
ओ बापले, <laughs> कसे परम?
हे बघ माझ्या बाउल मधून असं आहे आणि बाहेरून असं आहे.
वा वा वा. परम तुझी घंटा गाडी इकडे आण. आपली नाशिकची घंटा गाडी कसं गाणं म्हणते ना, त्यांना एकदा घंटा गाडी करून दाखव. अजून काय आणलं बघू, ही काय आहे?
काय
अरे बापरे, शिवाय इकडे रे बेटा, एक मिनिट, इकडे तिथला लाईट लाव ना, इथला लाईट लाव ना, थोडस चेहऱ्यावर हे येतंय. हा लाईट लाव ना बबडी इथला. तर असं काही होतं आजच्या जत्रेची खरेदी. इकडे तू स्पायडरमॅन दाखव त्यांना, इकडे आण तुझी घंटा गाडी आण ना. नाही आणत आहो इथले. हा लाईट लावा ना इथला. हा हा हा, हे बघा आता मस्त गोरी दिसते मी. तशी पण मी गोरीच आहे हो ना, का नाही? पाव का तोंडी म्हणे. काय दूध वर आलं? येता येता दूध पण घेऊन आली मी. आणि इकडे दूध वर आलं पण नाही, तरी किती खोटं बोलतो मला. चला आता आम्हाला जेवायचंय, आता लागेल आमचा बिग बॉस. ए पमा इकडे ये ना, तुझी घंटा गाडी भरलं का? हा इकडे एक मिनिट, त्यांना दाखव अजून काय आणलं.
अजून
ती तुझ्या हातातली भिंगली दाखव ना, भिंगली. तर अशी काही होती आमची जत्रा. आणि जत्रेत गेल्यावर अचानक भेटली आम्हाला परमची मावशी, मामा आणि हा काय बघा डोरेमोन. काय पमा कशा फिरतो डोरेमोन दाखव. ओ बापरे, अजून हा. आणि आपली घंटा गाडी कशी गाणं म्हणते?
घंटा गाडी टन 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 टन.
अगं बाई. आणि त्याच्याकडे अशी कोणती गाडी आहे की जी माझ्या परमकडे नाही? या सगळ्या गाड्या माझ्या परमकडे आहे आणि फक्त घंटा गाडी नव्हती. आता परम कुठली गाडी नाही तुझ्याकडे? त्या रॉक्स पण आहे, सगळं आहे आता आपल्याकडे. आता गाड्या घ्यायच्या नाही, ओके ठीक आहे. चला मग गणपतीची तुमच्याकडे पण जत्रा भरते का? मला नक्की कमेंट करा. आणि आमच्या नाशिकची जत्रा तुम्हाला कशी वाटली तेही नक्की सांगा. आणि माझी खरेदी तर काहीच नाही आहे, मी फक्त काय क्लिप घेतलेली आहे. आणि काय घेतलं होतं हो मी? फक्त क्लिपच ना, क्लिप, रबर, काहीच नाही बाकी, बस तेवढंच घेतलं.
कोणती गाडी आहे?
आणि हे साडी पिन, मिरी पिन, बस. मुलांचीच खूप खरेदी झालेली, मग विशेषतः पोरांच्याच गाड्याच गाड्या खूप आहे. आणि हे बघा हे काय काय खरंच. चला मग आता येईल आमचं बिग बॉस. तुम्ही पण बिग बॉस बघतात का? मला नक्की कमेंट करा. आता मस्त बिग बॉस बघत बघत आम्ही जेवण करतो आणि तुम्हाला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ब्लॉग
कंटिन्यू करा.
चला बाय.